हॅलो, नमस्कार, मी रीना स्वागत करते तुमचं आपल्या या चॅनलवर ज्याचं नाव आहे रीना ठोंबरे आणि आपला हा चॅनल आहे हा टेक चॅनल आहे. तर मी नॉर्मल एक थोडक्यामध्ये आपल्या नवीन सबस्क्रायबर्सला माझ्याबद्दल सांगते. तर माझं अकाउंट जे आहे ते दोन महिने जुनं आहे आणि माझा विशेष इंटरेस्ट जो आहे तो टेक्नॉलॉजीमध्ये आहे किंवा फॅक्ट्समध्ये आहे. एखाद्या गोष्टीला असं समोर जशी दिसते तशी न बघता त्याचा दुसरा अँगल काय असेल हे पाहण्याचा नेहमीच माझा प्रयत्न असतो. त्याच्यानंतर प्रत्येक प्रश्नाला सोल्युशन असतं असं माझं मत आहे. त्याच्यामुळे मी कोणताच प्रश्न असं प म्हणत नाही की खूप अवघड आहे किंवा शोधलं की ते सापडतंच. ह्या एका गोष्टीवर, ह्या एका वाक्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. मी खूप पॉझिटिव्ह पर्सन आहे आणि माझ्या आजूबाजूचं वातावरण म्हणा किंवा माझ्या आयुष्यात येणाऱ्या व्यक्ती म्हणा, सगळ्यांनाच मी पॉझिटिव्हली चेंज करते. त्यांचे विचारांचे जे व्हायब्रेशन्स असतात ते मी पॉझिटिव्ह ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करत असते आणि आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी त्यांना कसा सकारात्मक दृष्टिकोन त्यांनी ठेवावा या विषयावर त्यांना गायडन्स देत असते. तर टेक चॅनल आपला सुरू करण्यामागचं एक कारण होतं. सुरुवातीला हाच चॅनल माझा होता तो डेली व्लॉग्स होता, पण डेली व्लॉग्समध्ये मला आवड नसल्या कारणाने आणि घरातून मला सांग सजेशन होतं की तू कर काहीतरी यूट्यूबवर, तर मला एवढी आयडिया नसल्या कारणाने मी सुरुवातीला तो चॅनल म्हणजे हा चॅनल ओपन केला. तेव्हा ते काही व्हिडिओज पोस्ट केले होते, तेही बऱ्यापैकी मला जमले पण आणि ग्रोथही चांगला होत होता, रीचही छान मिळत होता. पण कुठेतरी मनात होतं की आपण फक्त आपली मर्यादा एवढीच नाही ठेवायची आहे, तर आपल्याकडे जे काही आहे ते इतरांना द्यायचं आहे. आणि आपण म्हणतो ना की ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, म्हणून माझ्याकडे जे आहे ते मी दे देण्याचा प्रयत्न करणार. म्हणजे तुम्हाला जे प्रश्न पडतात ते माझ्यापर्यंत येतील आणि त्या प्रश्नांची उत्तरं शोधता शोधता मी माझ्या ज्ञानामध्ये अजून जास्त भर टाकू शकते. तर ही बेसिक इन्फॉर्मेशन त्यांच्यासाठी जे नवीनच आपल्या चॅनलवर आहेत, बोलावं कधीतरी, कारण आपला एक फॅमिली बनते, त्या आल्यानंतर एक कम्युनिटी बनते आणि जर आपल्या कम्युनिटीबरोबर आपल्याला लॉंग लाईफ म्हणजे लॉंग टाईम राहायचं असेल तर एक कनेक्ट होणं पण खूप गरजेचं आहे. तर नेहमी नेहमी तेच तेच बोलण्यापेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं पण बोलावं. ठीक आहे, हेच बोलायचं होतं. आता मेन मुद्द्याकडे वळूयात. सांगायचं हे आहे की थोडंसं पॅटर्नमध्ये मी चेंज करत आहे. आता मी लाईव्ह घेतला, काल परवाच लाईव्ह घेतला मी आणि लाईव्ह घेत असताना जे क्वेश्चन्स आले तर मी म्हटलं की आता ते क्वेश्चन्स घेऊन मी पुढे जाणार किंवा जे काही ईमेल्स येतात, जे काही ओळखीच्या लोकांमध्ये जे काही असतील ते कॉल्स येतात, तर अशा लोकांसाठी आता मी काम करणार आणि इस्पेशली त्यांच्या रिक्वेस्टवर मी व्हिडिओ बनवत जाणार. तर व्हिडिओ बनवताना मी काय करणार, सपोज मला एक्स वाय झेड पर्सनने रिक्वेस्ट केली की माझ्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ बनवा, मला सांगून समजत नाहीये किंवा जे पण व्हिडिओज मी बघत आहे यूट्यूबवर ते खूप फास्ट जात आहेत आणि कुठेतरी समजण्यासाठी आम्हाला डिफिकल्ट होत आहे, तर प्लीज असा असा व्हिडिओ क्रिएट करा की त्याच्यानंतर जे डाऊट्स येतील तेही आमचे क्लिअर होतील. कारण खूप सारे चॅनल्स आम्हाला रिव्हर्ट करत नाहीत आमच्या क्वेश्चन्सवर आणि मग पुन्हा ते प्रश्न जसे अपूर्ण घेऊन पुढे जावं लागतं. तर ठीक आहे, मी काय करणार आता, जो व्हिडिओ घेऊन येणार त्याच्या स्टार्टिंगला सांगणार की हा व्हिडिओ कोणासाठी मी बनवत आहे. त्यांचे चॅनल असेल बनवलेलं तर चॅनलचा लोगो इथे दाखवणार, एक क्लिप दाखवेन इथे, आणि त्यांचं नाव रिक्वेस्टेड बाय होम त्यांचं नाव दाखवणार आणि त्याच्यानंतर त्यांचा कंटेंट पूर्ण एक्सप्लेन करणार. याचा फायदा असा होईल, जे पण कुणी नवीन येणार क्रिएटर येणार आणि त्याला ते त्या गोष्टीबद्दल माहिती हवी आहे तर त्याला पूर्ण इथे प्रॅक्टिकल बघायला मिळणार. प्रॅक्टिकली सगळ्या गोष्टी अगदी फोडून ईच अँड एव्हरीथिंग सांगितलं जाईल त्या व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतरही काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करू शकता, कमेंट बॉक्समध्येही मी अवेलेबल राहील. त्याच्यानंतर व्हिडिओ बनवल्यानंतर व्हिडिओच्या शेवटी मी काय करणार, व्हिडिओच्या शेवटी मी अशा काही टिप्स आणि ट्रिक्स देणार त्या विषयावर, ज्या म्हणजे तुम्हाला खूप युजफुल ठरतील. ठीक आहे, तर कम्युनिकेशन असावं, डेली इंटरॅक्ट होता आलं तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि आपण टेक टेक चॅनल बनवण्याचा हा एकच उद्देश असतो की आपण जास्तीत जास्त लोकांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवू शकू, कारण का आपण हेल्प करण्यासाठी इथे आलेलो असतो. तर खूप छान छान चॅनल्स आहेत मराठीत पण, त्यांचे पण चॅनल्स बघत जा. काही प्रॉब्लेम आला तर त्या आपल्या तेजूताईंचं आहे आणि अजून दोन तीन चॅनल्स आहेत. तर ठीक आहे, हे सांगायचं होतं तुम्हाला. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, प अगोदरपासून तुम्ही माझे व्हिडिओज बघितले आहेत का? तर आपल्या चॅनलवर आपली प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये माझे जुने व्लॉगिंगचे व्हिडिओज आहेत, ते आवडले तर नक्की बघा. जे कोणी व्लॉगर्स म्हणून येणार आहे तिथे क्रिएटर्स, तर त्यांना काही त्याच्यातून घ्यायला मिळालं तर नक्की घ्या. त्याच्यानंतर तुम्ही व्लॉगर बनत आहात तर एक कॉन्फिडंट चेहरा घेऊन कॅमेऱ्याच्या समोर उभं राहण्याची प्रॅक्टिस करा. आणि जास्त काही अवघड नाही आहे, फक्त सेल्फ कॉन्फिडन्स महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर बोलताना आपलं बोलणं असं असावं की जिथे आपण गॅप देतो, जिथे पॉज घेतो, तिथून पुढे ऐकण्यासाठी लोक थांबली पाहिजेत. म्हणजे आपलं बोलणं अशा टाईपचं असावं, एक बोलण्यामध्ये पॉझिटिव्हिटी असावी, सकारात्मकता भरलेली असावी. आणि या प्लॅटफॉर्मवर जर आपण आलो आहेत तर समाजाशी जोडले जाणार आहोत चार लोकांबरोबर, तर त्या समाजामध्ये राहत असताना आपल्याला कसं राहायचं आहे तो एकदा विचार करायचा आणि त्याच प्रकारचा कंटेंट बनवायचा. अगदी दोन आठवड्यांपूर्वी एका चॅनलवर मी सहज गेले होते, माझ्यासमोर एक व्हिडिओ आला होता आणि मला असं क्युरिओसिटी वाटली की खरंच चॅनलवर असेही व्हिडिओ पोस्ट होतात का? तर तेव्हा मी पाहिलं तिथे आणि तिथे चक्क भांडणं भांडणं कशी करतात घरामध्ये <laughs> हे दाखवण्यासाठी एक चॅनल क्रिएट केलेलं आहे आणि गावठी डॅश डॅश टाईप समथिंग नाव आहे त्याचं. तर तुम्ही सपोज तिथे व्हिजिट दिली चॅनलला तर पहा, कमेंटही करून आले आहे आणि ज्या गोष्टी मला पटत नाहीत त्याच्यावर मी प्रतिक्रिया देत असते आणि तुम्हीही प्रतिक्रिया देत जा. ज्या गोष्टी आवडत नाहीत कुठेतरी आपल्यालाही बोलावं लागतं. आणि ह्याच काही गोष्टी होत्या. तर तिथे जी मी पोस्ट केली होती त्याच्यामध्ये मी लिहिलं होतं की तुम्ही निगेटिव्ह गोष्टींना खूप प्राधान्य देत आहात आणि समाजामध्ये याचा काय परिणाम होणार आहे तुम्ही विचारही केला नाही त्याचा. तुम्ही लाखोच्या संख्येने इथे आहात अशा चॅनलवर जे रिअल क्रिएटर्स आहेत त्यांना खरंच तुम्ही पुढे जाण्यासाठी मदत करत नाही आणि अशा चॅनलवर लाखो सबस्क्रायबर्स आणि तुम्ही खूप इंटरेस्टिंगली हे बघता, पण विचार करा तुमचीच पुढी पिढी येणार आहे पुढे, तुमची मुलं बाळं हे जे व्हिडिओज आहेत ते आयुष्यभर लॉंग लाईफ लाईफ टाईम असतात व्हिडिओ. हे दिलेलं असतं यूट्यूबने की त्याची लाईफ किती आहे. एखादा व्हिडिओ आपण अपलोड करतो तर त्याची लाईफ किती आहे या चॅनल या प्लॅटफॉर्मवर, तर ती लाईफ असते लॉंग लाईफ, लाईफ टाईम तो व्हिडिओ तिथे राहतो. आणि मग जर आपली मुलं मोठी झाली तर ते हे बघणार का की भांडणं कशी करायची असतात त्याचा डेमो. आणि मग तिथे मी असं लिहून आले, दोन दोन आठवड्यापूर्वी ती क्लिप मी तिथे ॲड केलेली आहे, मी इथे पण ॲड करून देते तुम्हाला. तर त्यांना मी लिहिलं, एखादा जर शेतकरी आहे खूप कष्ट काबाड करतोय आणि जर रानामध्ये रा नांगर घेऊन तो एखादी रील काढतोय, पोस्ट करतोय, तर ती का नाही व्हायरल करत तुम्ही लोक? म्हणजे तुम्ही पण जरा विचार करा ना की कोण मेहनत करतो, कोणाला खरी गरज आहे आणि कोणामुळे आपल्या समाज, आपण ह्या समाजाचे एक भाग म्हणजे हे आहे, समाजाचा एक भाग आहोत, आपण या समाजामध्ये राहतो. ज्या प्रकारे काही गोष्टी समाजाकडून आपल्याला मिळत असतात त्याच प्रकारे आपणही समाजाला काही गोष्टी द्यायच्या असतात आणि त्या आपण ज्या गोष्टी देणार त्या खूप चांगल्या असाव्यात असं मला वाटतं. तर ठीक आहे, माझ्या चॅनलमध्ये या निगेटिव्ह लोकां निगेटिव्हिटीला जागाच नाही आहे आणि जी निगेटिव्ह लोकं असतात अशांना मी जवळ ठेवतही नाही. तर जे पॉझिटिव्ह वाईब्स आहेत ज्यांच्याकडे आणि सकारात्मक दृष्टिकोन, अशा लोकांनी मला प्लीज जॉईन व्हा. आपला चॅनल आवडला तर प्लीज सबस्क्राईब करा आणि ह्या जर्नीमध्ये मला तुमचा सपोर्ट मिळू द्या. आणि फक्त एवढंच नाही, फक्त सबस्क्राईब करण्यापुरता, पण माझे व्हिडिओजही बघत जा आणि जोपर्यंत मी आहे तोपर्यंत माझ्याबरोबर राहा, एवढं सांगायचं आहे. ठीक आहे, चला एक डिस्कस करायचं होतं आणि एक सांगायचं होतं की माझं पॅटर्न काय असेल इथून पुढे. तर मग संध्याकाळी आज व्हिडिओ येऊन जाईल, तोपर्यंत मी हा व्हिडिओ व्हिडिओ पोस्ट करते, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल. तर ठीक आहे, चला भेटूया संध्याकाळी. श्री स्वामी समर्थ.